हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चंपाकळी. तर त्यासाठी मी इथे पाऊण कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि अडीच चमचे गरम तूप करून टाकलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार थेंब एवढा येलो फूड कलर टाकून हे सर्व पिठाला एकत्र असं छान चोळून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी दूध साधारण पुरेसं आहे. हे थोडं थोडं घालून मी हे सर्व मैदा कडक आणि घट्टसर असा मळून घेणार आहे. हे थोडं थोडं घालून व्यवस्थित असं मी मळून घेतलेलं आहे. चांगलं रगडून असा हा मैदा मी छोटासा गोळा एक तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर एका पातेल्यामध्ये एक कप साखर, अर्ध कप पाणी घालून मी दोन तारी पाक करायचा आहे. दोन तारी म्हणजे थोडासा घट्टच पाक हवा आहे, कारण ह्या सर्व चंपाकळ्यांना पाक लागून तो व्यवस्थित सुकला पाहिजे, चिकट होता कामा नये. त्यामुळे चंपाकळ्या आपल्या नंतर मऊ होतील.
पाक तयार होईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण मळलेल्या मैद्याच्या पेढ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या अशा गोळ्या करून सुक्या मैद्यावर ह्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. पिझ्झा कटर किंवा चाकूच्या सहाय्याने अशा चिरा मारून व्यवस्थित असं गुंडाळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीत हे गुंडाळून घेतलेलं आहे आणि तयार पट्ट्या आहेत त्या व्यवस्थित अशा फुलवून मी एकसारख्या करून सगळ्या चंपाकळ्या बनवून ठेवलेल्या आहेत. चला तर मग पाक आपला तयार झालेला आहे आणि गॅसवर तेल गरम करण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यावर या चंपाकळ्या दोन ते तीन सोडून जेवढ्या कढईमध्ये एका वेळेस मावतील एवढ्या टाकून मस्त परतून परतून या मध्य आचेवर व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. चंपाकळ्यांच्या दोन्ही साईडला आपण पीठ गुंडाळून असा जाड भाग असतो, त्यामुळे मध्यम गॅसवर तळून व्यवस्थित ह्या खरपूस खुसखुशीत होईपर्यंत सोनेरी रंगावर आपण तळून घेतलेले आहेत. याचप्रमाणे इतरही चंपाकळ्या आपण तळून घेऊयात आणि तळलेल्या चंपाकळ्या आपण पाकामध्ये घोळवून व्यवस्थित अशा ताटामध्ये काढून त्यावर बदाम आणि पिस्त्याच्या कापांनी सर्व करणार आहोत. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा गौराईच्या खास नैवेद्यासाठी फराळासाठी तुम्ही अशा चंपाकळ्या बनवू शकता. तसेच आजची रेसिपी कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.